नाशिकच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आत्ता चांगलीच रंगत आली असून आज प्रचाराच्या तोफा थंडावत आहेत. येत्या 4 तारखेला मतदान आहे. यामध्ये प्रामुख्याने शांतिगिरीजी महाराज यांनी नाशिकमधलं वातावरण भक्तिमय करून टाकलं असून भक्त त्याचबरोबर सामान्य मतदार शांतिगिरी महाराजांच्या या शक्ती प्रदर्शनामध्ये, या शोभायात्रेमध्ये प्रचंड संख्येमध्ये उपस्थित होते. नाशिकमध्ये भक्तसागर उसळलेला होता. या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत शांतिगिरी महाराजांनी आपली रॅली पुढं मार्गक्रमित केली. तालुक्या तालुक्यांमधील लोक भक्त शांतिगिरी महाराज यांचा प्रचार करण्यासाठी प्रचंड संख्येमध्ये या ठिकाणी एकवटलेले आहेत. शांतिगिरी महाराज संत संन्यासी असून त्यांनी देखील लोकसभेमध्ये जाऊन, संसदेमध्ये जाऊन लोकांची कामं करावीत अशी लोकभावना नाशिकमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आता लढायचं आणि जिंकायचं, आता फक्त लढायचं आणि जिंकायचं ही ब्रीद घोषणा घेऊन शांतिगिरी महाराजांची रॅली पुढे मार्गक्रमित होत असताना समोरून प्रतिस्पर्ध्याची रॅली देखील आली. प्रतिस्पर्ध्याची रॅली पाहून आणि त्या गाड्या पाहून, त्या गाड्यावरचं पोस्टर पाहून शांतिगिरी महाराजांनी संयमाने आपलं प्रदर्शन दाखवलं. दरम्यान प्रतिस्पर्ध्याचा प्रचार देखील समोरून येत असताना त्यांच्या प्रचाराच्या गाडीवरील पोस्टरसाठी शांतिगिरी महाराजांनी स्वतःच्या हातातील हार दिला आणि तो हार भक्तगणांना त्या प्रतिस्पर्धेच्या गाडीवर घालायला सांगितला. या संदर्भात आमच्या न्यूज प्रतिनिधींनी शांतिगिरी महाराजांना प्रश्न विचारला, त्याबद्दल शांतिगिरी महाराजांचं मत काय आहे ते जाणून घेऊयात.
प्रतिस्पर्धी समोरून येत असताना आपण फोटोला हार घातला, आपल्याला त्यांना शुभेच्छा द्यायच्या, काय सूचित करायचं?
तर या ठिकाणी बघा, महाराष्ट्र संतांची भूमी आणि म्हणून कुणी जर भेटलं तर बाबाचा सन्मान करतात. आपलं कर्तव्यच आहे, अतिथी देव भव. आणि म्हणून कोणी उमेदवार कोणी असो, त्या बाबा त्यांचं स्वागत करतात, उलट त्यांना शुभेच्छा देत असतात.
त्यांना शुभेच्छा देऊन आपल्याला काय सूचित करायचं?
हा, त्यांना शुभेच्छा या ठिकाणी द्यायच्या की आता आपण बाबांना या ठिकाणी सेवे संधी द्यावी.